अरे इथं शाळेवर आलोय मी त्या शाळेच्या त्या ऑटोवाल्याला तुम्ही दहा दहा हजार रुपये फाईन मारायले काय लावलाय धंदा आहे मग उद्या मी शाळा बंद करून टाकतो जर त्या ऑटोवाल्याला जर तुम्ही दहा दहा हजार रुपये तुम्ही फाईन लावत असाल तुम्हाला काही लाजा शर्मा आहे का नाही आ ते बिचारे दोन दोन चार चारशे रुपये महिन्याने ते लोक ते ऑटो लेक लेक ते लेकरं आणतात सर सगळं तुम्ही दहा दहा हजार रुपयाची फाईन मारली नाही पण हे चुकीचं काम करू नका मी ध्यानात ठेवा उद्या जर शाळा बंद केल्या तर तुमच्यावर शेकल मी आरती ऑफिसला येऊन कुलूप लावून टाकील ध्यानात ठेवा आज अर्थ शाळेत ते लेकरायला शाळेत आणून सोडायला येत तुम्ही दहा दहा हजार रुपये ॲटोला कुठे दहा हजार रुपये फाईन मारता काय करायचं करा ते करते ते कशी फाईन कॅन्सल झाली पाहिजे ती झाली पाहिजेत नाही तर मी आरटीओ